मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सामाजिक कार्यकर्ते श्री नाना वाघ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते श्री नाना वाघ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. नाना वाघ यांच्या धर्मपत्नी सौ अनिता वाघ यांनी औक्षण केले. पपाया नर्सरी येथील हॉटेलमध्ये अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, श्री नंदूशेठ जाधव, श्री मधुकर शेठ जाधव, श्री भागवत आरोटे, युवा नेते विक्रम अण्णा नागरे, दीपक नानाजी लोंढे, अमोल दिनकर पाटील, कैलास दिनकर पाटील, गोकुळ निगळ उपस्थित होते. यावेळी नाना वाघ यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी जाधव संकुल ग्रुपचे संचालक निलेश जाधव, गौरव जाधव, प्रकाश महाजन, राजीव पाटील, शांताराम निगळ, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, महेश आहेर, संदीप थोरमिसे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ नागरे, रवींद्र देवरे, गुलाब माळी, संजय शिंदे, किरण बडे, शिवाजी भंदुरे, सुदाम भावले, दीपक निर्वाण, संदीप ढाके, विकास पगारे, जी एस सावळे, यशवंत पवार, अमोल भावले, रवी पालवे, विजय बुरकुल, तर नाभिक समाज मंडळाचे पदाधिकारी रामकृष्ण ठाकरे, अरुण वाघ, विक्रम कडवे, राकेश सोनवणे, अनिल पंडित, अजय सोनवणे, संदीप वाकचौरे, प्रवीण बिडवे, निलेश सैंदाने, आनंद निर्वाण, गोपाल सैंदाने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय बुरकुल यांनी केले. उपस्थित पाहुण्यांचे आभार रोहित वाघ यांनी मानले. अतिशय उत्साहात नाना वाघ यांचा वाढदिवस साजरा झाला.
ठिकाणी माझे मित्र म्हणा किंवा माझा उजवा हात म्हणा, दावानंतर सांगत. आणि म्हणून आज आमचे नानाजी वाघ त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना खरं तर नाना आज तुमचा योगायोग म्हणावा लागेल आणि ताईचा योगायोग म्हणावा लागेल. आज चतुर्थी आणि चतुर्थी असल्यामुळे आणि त्या त्यात सोमवार, सोमवार म्हणजे नाभिक समाजांचा वाढदिवस.
आणि म्हणून बाकीचं जास्त काही सांगणार नाही, कारण गुरुकुल जिथं असतो तिथं सगळं ते आवरून घेत असतं. फक्त आम्हाला नाम मात्र फक्त शुभेच्छा किंवा काही सांगायला बाकी ठेवतात. आणि म्हणून नाना वाघ यांना शुभेच्छा देत असताना अनेकांनी अनेक प्रकारच्या शुभेच्छा दिल्या. मला वाटतं गुरुकुल सुद्धा म्हटले का शून्यातून विश्व निर्माण करणारे, फक्त अदानी आणि बिर्याणी आणि याचे वार वारसदार नाही, आपण सगळे शून्यातूनच विश्व निर्माण करणारे आपण आहात. यातलेच आमचे नाना वाघ बी या ठिकाणी आलेले आहे. त्यांनी अनेक खेडेपाड्या खेड्यातून येऊन त्यांनी चांगलं असं एक समाजाचं समाजासाठी एक चांगलं एकजूट असं काम केलेलं आहे. मला तर वाटतं समाजासाठी एकजूट तर केलेलीच आहे, परंतु मला असं आठवतं का ग्राउंडवर सुद्धा ए एस आय ग्राउंडवर त्यांची एक मोठी एकजूट आम्ही त्या ठिकाणी जागृत केलेली आहे. त्या माध्यमातून अनेक प्रकारचे आमचे नागरिक व्यायाम करत असतात, शरीराला एक चांगला व्यायाम देण्याचा प्रयत्न मला वाटतं नाना वाघ सुद्धा करत असतात.
तर नानांना वाढदिवसाच्या बोलकर परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि भारतीय जनता पार्टीकडनंही शुभेच्छा देते. नानांचं आयुष्य खूप दीर्घ आयुष्य वाढो आणि सगळी सुख समृद्धी भरभराटी राहो हीच विनंती. धन्यवाद.
वाढदिवस हे निमित्त मात्र असतं. मागील वर्षी आपण काय केलं आणि पुढील वर्षी आपण काय चांगल्या गोष्टी करायच्या आहे याचं सिंहावलोकन आपण खऱ्या अर्थाने केलं पाहिजे. मी नानांना या वाढदिवसानिमित्त माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांना उदंड आयुष्य देवो असे मी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
दिवसानिमित्त सर्व आपण इथं जमलो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने, सातपूरकरांच्या वतीने खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. नाना भाऊ आणि आमची फार जुनी मैत्री. मला वाटतं मी हायस्कूल शाळेत असताना नाना भाऊनी शिवाजी मंडईमध्ये जे काही सलूनचं दुकान टाकलं, खूप असं अत्याधुनिक असं एकदम हायफाय दुकान टाकलं होतं आणि दररोज आम्ही नाना भाऊंच्या दुकानातून बसायचो. आणि तसा स्वभाव नाना भाऊंचा आत्ता पण आहे, जो प्रेमळ स्वभाव, म्हणूनच त्यांनी एवढी मित्रमंडळी जमवली. कॉलेजला म्हणून आम्ही अकरा बारावीला असताना आम्हाला मित्रमंडळी विचारायची की तुम्ही हा हेअरकट कुठं करायचे करता? आम्ही म्हणतो आमच्या नाना भाऊंच्या दुकानात करतो. तुम्ही सातपूरला ये, पण आमच्या नाना भाऊंच्या दुकानात घेऊन जातो. अशी नाना भाऊंची ख्याती आणि त्यांचा जो प्रेमळ स्वभाव आणि खूप त्यांच्या स्वभावामुळं त्यांनी खूप चांगली मित्रमंडळी जमवली आणि खूप चांगली डेव्हलप झाली. तर मी प्रत्येकदा आपल्या सातपूरकरांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या.
आज या ठिकाणी जो सर्व मित्रपरिवार जमलेला आहे नानांच्या वाढदिवसासाठी, हे आमच्या जाधव संकुलचे एक मानकरी आहेत. सर्व ना बाकीच्यांनी तर सर्व सांगितलं नानांबद्दलची माहिती, पण जाधव संकुलमध्ये कुठल्याही प्रकारचा काही अडीअडचण असेल, कोणत्याही प्रकारचं कोणाला सहकार्य लागत असेल तर नाना हे स्वतः हिरारीने त्यामध्ये भाग घेतात आणि सर्वांना सहकार्य करतात. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता ते सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्यांनी इथून पुढे अशाच पद्धतीने उभे राहावं. त्यांनी नगरसेवकाची अपेक्षा केली नाही का कुठल्या पद्धतीची अपेक्षा न करता ते जे कार्य करत राहता ते खूप उत्कृष्ट आहे. आणि नानांचा आणि माझं पंच्याऐंशी शहाऐंशीपासून आमची ओळख आहे. मी शाळेमध्ये होतो तेव्हासुद्धा नानांकडे जायचो. असा एकदम सुस्वभाव असलेले नाना यांना वाढदिवसानिमित्त जाधव संकुल परिवाराच्या तर्फे मी ज्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ते मोठे बंधू आणि नाभिक समाजाचे सातपूरचे अध्यक्ष, कानबाई माता उत्सव समितीचे कार्याध्यक्ष नानासाहेब वाघ यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो सर्व मित्रपरिवार, सर्व ज्येष्ठ सर्व जमलेले आहेत. आता सर्वांनी नानांबद्दल सांगितलेले आहे. खूप शून्यातून त्यांनी त्यांचं विश्व निर्माण केलं आणि सर्व समाजाशी सर्वांशी त्यांच्या चांगले संबंध आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते हिरारीने सहभाग घेतात. त्यांच्या या अशा कर्तृत्वाला आणि खूप शून्यातून येऊन त्यांनी आजपर्यंत एवढं विश्व तयार केलं सर्व, त्यांच्या ह्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या वाढदिवसाला आमच्या खानदेश मराठा मंडळ कानबाई माता उत्सव समिती यांच्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आमच्या तालुक्यातील सुपुत्र, आमचे गाववाले म्हटले तरी वावगं ठरणार नाही, कारण नानाचं आणि माझं गाव अवघ्या तीन किलोमीटरवर आहे. माझ्या मावशीचं गाव म्हणजे नानाचं मूळ गाव. त्यामुळे लहानपणापासूनच नानाच्या परिवाराशी आमच्या मावशींचा आमचा अगदी घरोब्याचा संबंध. आणि मी नाशिकला आल्यानंतर नानांच्या बाबतीत सर्व गोष्ट मी माझ्या डोळ्याने बघितले. मूर्ती लहान कीर्ती महान या उक्तीप्रमाणे आपल्या व्यवसायात, बांधकाम व्यवसाय असेल, नाभिक व्यवसाय असेल, हा करत असताना इमाने इतबारी सर्व समाजाशी आपली मोठ बांधून आणि सामाजिक काम करण्यामधली हातोटी, कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालनाचं काम उत्कृष्टपणे बजावणारे नानाजी वाघ यांना सर्वप्रथम कानबाई उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नगराचे नाभिक समाजाचे शहराध्यक्ष नानासाहेब वाघ यांच्या नानासाहेब वाघांना आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय नानाजी इथे व्यवसायानिमित्ताने आले. व्यवसाय करत असताना त्यांनी स्वतः प्रगती केली, समाजाला एक संघ केलं नाशिक शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जर कोणत्या समाजाची जर संघटना जर बांधणी झालेली असेल तर ती नाभिक समाजाची आहे आणि या समाजाला एक संघ करून संघटना चांगल्या पद्धतीने बांधणी करून त्यांनी जो बाकीच्या समाजापुढे आदर्श निर्माण केला तो त्यांनी आदर्श घेण्यासारखा आहे. तरी आजच्या जन्मदिनी मी श्री नानासाहेबांना वाढदिवसाच्या अगदी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्या
आपले बंधू नाना वाघ, नाना वाघाची कारकीर्द म्हणलं तर बुरकुल वाघ साहेबांनी सांगितली, नानांनी सांगितली. इथं जेवढे आहे तेवढ्यांना माहीत आहे. नानांना एकदम झिरोतून उभं केलेलं आहे. परंतु नानांना जे मित्रपरिवार जपला, जोपासला आणि कोणाच्या सुखादुखात उभा राहिला, त्याच्यामुळंच ही पब्लिक सगळी इथं उभी राहते. त्याच्यामुळे नाना वाघला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
वाघ या नावाने सगळीकडे चर्चा असते नेहमीच. कुठेही कार्यक्रम असू द्या, नाना वाघ हा त्या कार्यक्रमात पहिलं एक प्रवक्ता म्हणून कुठल्या कार्यक्रमात असो, कुठल्या समाजाचा असो, तिथं प्रथम हजर असता आणि सगळ्याच्या कार्यक्रमाला ते चांगल्या प्रतीने एक प्रवक्ता म्हणून काम करता. माझी ज्यावेळेस नाना आमच्याकडे सातपूरमध्ये आले त्यावेळेस माझी एक छोटीशी पान दुकान होती. त्यावेळेस नाना वाघ मी एक जवळचा मित्र म्हणून होतो. तर त्या या आमचे तिथं कारागीर म्हणून होते सातपूर मार्केटमध्ये. आणि आज त्यांची प्रगती बघता त्यांची स्वतःची प्रगती केली, त्याबरोबर त्यांनी समाज एकजुटीची प्रगती केली. या सर्व समाजाला एकत्र कसं आणता येईल हा खूप मोठा प्रयत्न केला आहे. कोणाला जमतंय कोणाला जमत नाही असं नाही आहे, पण नाना वाघने एक चांगल्या पद्धतीने स्वतःची प्रगती करून समाजाच्या प्रगतीकडे समाज एकत्र कसा येईल हा विचार केला आहे. या निमित्ताने नानाला वाढदिवसाच्या बंधुरे परिवाराकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
जिवलग मित्र, जीवाला जीव देणारे आणि नाभिक समाजाचे नेते, नाभिक महामंडळाचे शहराचे शहराध्यक्ष सन्माननीय नाना वाघ यांचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. खरं तर नाना वाघ यांची ओळख म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस. चाळीसगाव तालुक्यातील दसके बर्डी या छोट्याशा गावातून आपल्या व्यवसायानिमित्त नाशिक शहरात आले, नाशिक शहरातून सातपूरला आले आणि खऱ्या अर्थाने त्यांनी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.